नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या सगळीकडे पाण्यात शोधत धूमकेतूला आवाज देत असतो, पण मात्र धूमकेतू कुठेच दिसत नाही. त्याच वेळेस आता सत्याचं लगेच लक्ष कडेला जातं. तर आता मीराची साडी त्याला दिसू लागते. तेव्हा सत्या पटकन पाण्यात उडी मारतो आणि मीराला जाऊन पकडतो. आता मीराला घेऊन सत्या इथे वरती आलेला असतो. तेव्हा छोटा राजवीर लगेच जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो, सत्या काकाने मावशीला बाहेर काढलं. तर आता सर्व लोक पळत येतात आणि लगेच चटई आथरतात. तेव्हा सत्या लगेच मीराला त्या चटईवरती ठेवतो. आता मात्र सत्या खूपच घाबरलेला असतो, कारण मीरा इथे बेशुद्ध अवस्थेत असते. तेव्हा लगेच काही बायका मीराचे हातपाय चोळू लागतात. सत्याही मीराला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र मीरा काही उठतच नाही. त्याच वेळेस एक काकू म्हणू लागतात, अरे बघत काय बसलाय, तिच्या पोटातलं पाणी काढ, पोटावरती जोर दे बरं. तेव्हा सत्या मात्र आता लगेच आपल्या हातांनी मीराचं पोट दाबू लागतो. तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अरे जरा जोर लाव की, एवढं हळूहळू दाबतोय, पाणी बाहेर निघेल असा जोर लाव. तेव्हा लगेच सत्या त्या जोरजोरात मीराचं पोट वाजू लागतो. त्याच वेळेस मीराच्या पोटातून आता पाणी बाहेर येऊ लागतं. आता मात्र मीरा शुद्धीवरती आलेली असते. तेव्हा लगेच तिला ठसका जातो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू ठीक आहे ना, तुला काही झालं नाही ना? मीरा आता डोळे उघडून सत्याकडे बघू लागते आणि उठण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू किती घाबरवलं, मला वाटलं मेली बेली की काय तू. आता मात्र मीरा लगेच सत्याला एक चापट मारते आणि पटकन सत्याला मिठी मारते. आता मात्र सत्याही लगेच मीराला घट्ट मिठी मारतो. आता दोघेही एकमेकांकडे डोळ्यात डोळे घालून बघू लागतात. त्यानंतर इकडे श्रेया रवीला म्हणत असते, अरे खरंच तू त्याला एवढं मारलं, पण ना मला बोलवायला पाहिजे होतं, त्याच्याकडून मला सॉरी म्हणून घ्यायचे बरं का. तेव्हा रवी म्हणू लागतो, तो कशाला तुला सॉरी म्हणेल, नाही नाही म्हणणारच नाही आणि मी तर बिलकुलच नाही. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, मी तुला कुठे सॉरी म्हण म्हणते, त्याला म्हणते ना मी. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हा हा म्हणजे मला म्हणायचं आहे की मी कशाला म्हणू, तो म्हणेल सॉरी. तेव्हा श्रेया म्हणू लागते, हो ना, मग म्हणूनच तर मला तिथे यायचं होतं आणि खरंच तू एवढं मारलंस त्याला. तेव्हा रवी म्हणू लागतो, मग इतकी फायटिंग झाली आमच्यामध्ये, तुला काय सांगू, तू जर असती ना तर तुला खूप मजा आली असती. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, अरे हे सगळं ऐकूनच मला खूप मज्जा येते, असं वाटतंय लगेच येऊन तुला असं हग करावं. आहे का तू हॉटेलवरती, मी येते लगेच. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही नाही, मी आता सध्या घरी, तू येऊच नको. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, पण मला तुला भेटायचं आहे रे. तेव्हा रवी म्हणू लागतो, भेटू की आपण नंतर कधीतरी एक दिवस भेटू. असे म्हणून आता लगेच श्रेया फोन बंद करते. तर इकडे आता मीरा खूपच घाबरलेली असते. आता राजवीरची आजी तिचं डोकं कोरडं करत असते आणि म्हणत असते, अगं मीरा अशाने सर्दी होईल बरं, सगळे केस ओले झाले, सर्व लोक जमलेले असतात. तर सत्या मात्र मीराला खूपच बडबड करतो, काय गरज होती पाण्यात पडण्याची. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, सत्या काका तू माझ्या मावशीला ओरडू नको, बॉल पडला होता पाण्यात म्हणून मावशी गेली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग एखादी काठी घ्यायची, असं पाणी हलवायचं, बॉल इकडे घ्यायचा, असं काही करायचं ना. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, मावशी तेच करत होती, काठीनेच बॉल ओढत होती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग पाण्यात कशी पडली धपकन? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो माझा तोल गेला म्हणून पडले मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मागच्या वेळेस पण बॉल मागे धावत गेली होती आणि गाडीला धडकली होती, पाय मोडून घेतला होता, लक्षात आहे ना? आणि यावेळेस यावेळेस बॉल पाठीमागे धावत गेली आणि पाण्यात पडली. आता पुढच्या वेळेस काय करणार आहे ते मला सांगून ठेव, झाडावर वगैरे तर चढणार नाही ना? नाहीतर मग मी झाडाखाली अशी जाळी धरून उभी राहील, सांगून ठेव मला नेमकं तू करणार काय धूमकेतू. तेव्हा लगेच सत्या आता राजवीरला म्हणू लागतो, ए चिंटू पुढच्या वेळेस ना तुझा बॉल जरी कुठे गेला ना तरी मला सांग, मी तुला नवीन बॉल आणून देईल. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, सत्या काका सगळ्यात आधी मी सांगतो मी चिंटू नाही आहे, मी राजवीर आहे. तेव्हा लगेच आजी धावत येते आणि म्हणू लागते, सत्या काय बोलतोय तू मीराला? अगं मीरा तू ठीक तर आहे ना? मीरा पटकन आजीला मिठी मारते. आता मात्र मीरा खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काळजी करू नको मीरा, समजा काही ठीक होईल, घाबरू नको बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी एका क्षणाला तर मला वाटलं समजा काही संपलंय आता. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बघ आजे तुझी नातसून कशी वागते ते. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या तू तर एक शब्द बी बोलू नको, तुला लक्ष ठेवता नाही आलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगे आजे आता काय मी माझी कामं सोडून सारखं तिच्याकडेच बघत राहू का? तेव्हा लगेच शेजारच्या बाई असतात ना त्या म्हणू लागतात, अहो आजी सत्याला नका बोलू, त्यानेच वाचवलंय मीराला, त्यानेच मीराला बाहेर काढलंय पाण्यातनं. तेव्हा आजी लगेच सत्याकडे बघू लागते. त्यानंतर इकडे पंकज देविकाच्या घरी आलेला असतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पंकज तू ये ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हा गे प्रसाद आणलाय आईने गावावरनं आमच्या गणपतीचा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आमच्या आपला नाही आहे का गणपती? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, सॉरी सॉरी ते चुकून आलं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, कधी होईल रे आपलं लग्न? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे काय आता तयारी चालूच आहे ना, आई आणि बाबा गावाकडच्या देवाला पत्रिका ठेवायलाच गेले होते, आता एक एक सुरुवात चालू झाली. तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच सगळं काही छान होईल ना पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो सगळं छानच होणार, कारण देविका मी आजपर्यंत जगात ना फक्त फसवणाऱ्याच मुली बघितल्या, माझ्या मित्र मैत्रिणी जेवढे कोणी होते ना तेवढे एकमेकांना फसवणारे असेच बघितले. कारण मुली ह्या काहीतरी फायदा काढल्याशिवाय कुणाशीही चांगलं वागत नाही. आणि हो, त्यातली त्यात मी तुझा स्वभाव ओळखलाय देविका, तू तशी नाही आहे. तू खरंच खूप वेगळी. तू इतरांचा किती विचार करते, किती सगळ्यांना समजावून घेते. खरंच देविका, मला ना तुझ्यातलं हे जे काही वागणं सगळं काही खूप आवडतं. आता मात्र देविका पंकजकडेच बघू लागते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, आता माझंच बघ ना, मीच पहिल्यांदा जाळ्यात अडकलो होतो, फसलो होतो, पण नाही, आता मला खूप प्रेम करणारी बायको मिळाली, माझ्यावरती अतिशय प्रेम करणारी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो ना, मग चल आपण ना काहीतरी ऑर्डर करूया. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, थांब मी ऑर्डर करतो. असे म्हणून पंकज आता पटकन पिझ्झा ऑर्डर करतो. त्याच वेळेस आता लगेच देविकाला तो म्हणू लागतो, हे बघ, आपण जरी जॉईंट फॅमिलीत राहत असलो तरी लग्न झाल्यानंतर आपला काहीतरी वेगळा बॉन्ड असेल हा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण त्यात आई आणि बाबांना पण सामील करून घ्यायचे बरं का. आता मात्र पंकज देविकाकडेच बघू लागतो. तर इकडे लगेच आजी मीराला म्हणू लागते, मीरा बघ, हा छोटा बाळकृष्ण होता ना म्हणून तुला काय बी झालं नाही. बघ, त्याच्या इवल्याशा चिमुकल्या पावलांनी तुझा जीव वाचवलाय आज. तेव्हा आता लगेच सर्वजण छोट्या राजवीरचं कौतुक करू लागतात. तेव्हा सत्या लगेच राजवीरला म्हणू लागतो, बघितलं चिंटू, अरे इथे तुझ्या मावशीला पाण्यात उडी टाकून मी वाचवलंय आणि कौतुक सर्वजण तुझंच करतायत. तेव्हा लगेच आता छोटा राजवीर म्हणू लागतो, मग इथला हिरो आहेच मी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बरं बाबा तू हिरो. तेव्हा लगेच आता सत्या राजवीरला म्हणू लागतो, तुला एक सांगू का, तू आता लहान आहेस, पण जेव्हा मोठा होशील ना तेव्हा या जगात बाप्या माणसांना काय बी किंमत नाही, सगळी किंमत आहे ती बायकांना आणि छोट्या पोरांना. काय बी झालं की त्यांचंच कौतुक, मोठ्या माणसांचं काय बी कौतुक नसतं इथे. तेव्हा लगेच आता राजवीर म्हणू लागतो, अरे बापरे, तुझ्या बाबतीत खूपच सॅड चालू आहे ना, पण काय करणार, तू मला चिंटू म्हणतो ना म्हणून हे सगळं सॅड चालू आहे तुझ्या बाबतीत. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, म्हणजे असं आहे का, मग तर मी तुला चिंटूच म्हणणार. असे म्हणून सत्या आता जोरजोरात त्याला गुदगुल्या करू लागतो. त्याच वेळेस आता मीराही सत्याकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच सुमी मावशी आजीला म्हणू लागते, बघ बघ कसे हसतायत एकमेकांकडे बघून, एवढं समज होऊ नये, नक्की ना मला काहीतरी विचित्रच वाटतंय, आपल्याला ना गुरुजींना यांची पत्रिका दाखवावी लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, असं आहे का सुमे, मग आपण लवकरच गुरुजींना पत्रिका दाखवून घेऊया. तर इकडे आता देविका पंकजला म्हणत असते, या सगळ्यामध्ये आपल्याला आईबाबांनाही सामील करून घ्यायचे बरं का. तेव्हा पंकज म्हणू लागतो, खरंच देविका तुझ्यासारख्या मुली खूप कमी असतात ग जगात, किती समजून घेते तू माझ्या आईबाबांना खरंच. त्याच वेळेस आता दरवाजाची बेल वाजते, ऑर्डर घेऊन माणूस आलेला असतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, थांब मी घेतो ऑर्डर. आता पंकज पैसे द्यायला लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, थांब मी देते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही नाही मी ऑर्डर केली की नाही मग मीच देणार.
आता पंकज आपलं पॉकेट काढतो तर त्यात थोडेसेच पैसे असतात. आता मात्र तो भामट्यावानी त्या माणसाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, थांब पंकज, ट्रीट मी देते ना, मग मी पैसे देते. असे म्हणून आता लगेच देविका आतमधनं पैसे घेऊन येते. तेव्हा आता तो माणूस जातात पंकजला खूपच वाईट वाटतं. तेव्हा देविका त्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, पंकज काळजी करू नको, हेही दिवस लवकरच जातील आणि लवकरच तुझ्याकडे खूप सारा पैसा येईल. तेव्हा लगेच आता पंकज देविकाला म्हणू लागतो, खरंच मला असंच करायचं आहे, मला खूप मोठा बिझनेस उभी करायचा आहे आणि हे माझं स्वप्न आहे आणि आपल्याकडं असं मोठंसं घर असेल आणि त्या घरामध्ये आपली पाच सहा मुले. तेव्हा देविका म्हणू लागते, पाच सहा? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मग ठीक आहे सात आठ. आता मात्र देविका पंकजच्या बोलण्यावरती हसू लागते. त्यानंतर इकडे आता दुसऱ्या दिवशी श्रेया आता हॉटेलवरती रवीला भेटण्यासाठी आलेली असते. आता मात्र काचेमधून बाहेरचं रवीला सगळं काही दिसत असतं. तेव्हा लगेच तो बघतो तर श्रेया त्याला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा तो पटकन आतमध्ये जातो. तरी ते श्रेया हॉटेलमध्ये येताच वेटर म्हणू लागतो, काय हवं मॅडम तुम्हाला? तेव्हा श्रेया म्हणू लागते, मला ना इथले शेफ नाही का त्यांना भेटायचं आहे. तेव्हा तो वेटर म्हणू लागतो, इथे चार पाच शेफ आहेत, तुम्हाला नेमकं कुठल्या शेफला भेटायचं आहे? तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, तो ना यंग आहे, असा हँडसम यंग असं बोलण्यावरनं वाटतं आणि नवनवीन डिशेस बनवत असतो, आत्ता जॉईन झाला आहे तो. तेव्हा लगेच ते वेटर म्हणू लागतात, म्हणजे रवी शेफ असतील ते, हो की नाही? तेव्हा श्रेया मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे रवी, रवी नाव छान आहे, रवी श्रेया मस्त जोडी वाटते ना. तेव्हा लगेच तो वेटर हसू लागतो. त्याच वेळी श्रेया म्हणू लागते, कुठे मग तो रवी, बोलवा ना त्याला. तेव्हा लगेच आता तो वेटर म्हणू लागतो, जा तुम्ही आतमध्ये, हे काय इकडेच आहेत. आता मात्र रवी पाठीमागे तोंड करून उभी असतो. तर श्रेया म्हणू लागते, हाय मिस्टर शेफ, हे बघ मी मिस डबिंग, मी आले तुला भेटण्यासाठी. आता मात्र रवी काही पाठीमागे वळून बघायला तयारच नसतो, कारण आता त्याचा खरा चेहरा इथे श्रेयासमोर येणार असतो. तेव्हा लगेच आता हॉटेलचे मॅनेजर म्हणू लागतात, अरे तुझ्याशी बोलतायत त्या मॅडम, तिकडे बघ ना त्यांच्याकडे. त्याच वेळेस रवी आता पाठीमागे वळून बघतो. श्रेया आता त्याचा चेहरा बघताच तिचा पायाखालची तर जमीनच सरकलेली असते, कारण तो मुलगा म्हणजेच तिचं ज्याच्याशी भांडण झालेलं असतं तोच रवी असतो. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आजी खूप भडकलेली असते. तेव्हा लगेच आता सत्य येतो आणि म्हणू लागतो, अजय काय झालंय तुला एवढं भडकायला? तेव्हा आजी म्हणू लागते, काहीच नाही, तू कुठे चाललाय बाहेर? तेव्हा सत्य म्हणू लागतो, चाललोय मी फेरफटका मारायला. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग बायकोला घेऊन जा, इथून पुढे कुठे बी जायचं असेल ना जोड्याने जायचं, नाही तर घरात बसायचं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही मी नाही नेणार तिला, मग मी बरं आहे घरीच. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग नीट लक्षात ठेवायचं, आता गुरुजी येणार आहे, तुमच्या दोघांची पत्रिका दाखवायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय?
गुरुजी आणि कशासाठी पत्रिका दाखवायची? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, आता इतक्या दिवस मी हलक्यात घेत होते, पण आता अजिबात नाही हा. त्यामुळे तुम्हाला बघायची की नाही बघायची पत्रिका हे मला काही माहीत नाही, पण मी तुमच्या दोघांची पत्रिका गुरुजींना दाखवणार म्हणजे दाखवणार. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आजी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अगं आजी पण तुला झालंय काय? तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, आजीने सगळी तयारी केली, मुहूर्त पण काढलाय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय कसला मुहूर्त? आता तर आजी सुमी मावशी आमचं तर लगीन झालंय पण मग कशासाठी मुहूर्त आहे आता? तेव्हा लगेच आता सुमी मावशी म्हणू लागते, तुमच्या हनीमूनचा मुहूर्त आजीने काढलाय आता बरं का. आता मात्र सत्य आणि मीरा दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.